पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत 7,600 कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे 6,584 कोटी रुपये अदा करण्यात आले.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण 5 निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मान्सून जाता जाता पुन्हा जोरदार बरसणार. 27 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर दरम्यान मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकणामध्ये अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. नुकसानग्रस्त शेतकरी अनुदानापासून वंचितच, विविध योजनांच्या अंमलबजावणीला छदमासुद्धा मिळत नाही, शेतकऱ्यांची न भरून निघणारी हानी होते. कांदा, सोयाबीन, कापसावरती तोडगा कधी निघणार? श्रमिक शेतकरी संघटनेचा सरकारला थेट सवाल. शाहूवाडी तालुक्यामध्ये रताळी काढणीस वेग आलेला असून कोट्यावधी रुपयांची उलाढाल होते. कोल्हापूर, मुंबई, पुणे बाजारपेठेमध्ये दाखल झालेली आहे. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना सेवा पर्वामध्ये महावितरणतर्फे विशेष अभियानाचे आयोजन करण्यात आले. मान्सूनपूर्व पावसाचा फटका बसलेला असून उत्तर विभागामधील सुमारे 2000 हेक्टर क्षेत्र लागवडीविना मदत जाहीर करण्याची शेतकऱ्यांकडून करण्यात येते मागणी. हुमणी करप्याचा प्रादुर्भाव वाढलेला असून कडेगावमधील चित्र शेतकरी झाले चिंताग्रस्त. मंगळवेढा काँग्रेसने केले शेतामध्ये आंदोलन. डोनस भालेवाडी भागामध्ये उभ्या पिकामध्ये गुडघाभर पाणी, तात्काळ पंचनामे करण्याची करण्यात येते मागणी. ऊस वाहतूकदारांची फसवणूक टाळण्यासाठी ॲप्लिकेशनची निर्मिती, राज्यभरामधील जवळपास 260 साखर कारखान्यांना होणार फायदा. फुलंब्री परिसरामध्ये 2 सिंचन प्रकल्पांसाठी 65 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. आमदार अनुराधा चव्हाण यांच्या पाठपुराव्याला यश आले. सुलतानपूर परिसरामध्ये लंपीचा प्रकोप सुरू असून 150पेक्षा अधिक जनावरे बाधित झाली. पशुवैद्यकीय सुविधा अपुऱ्या असून पशुपालक सापडले चिंतेमध्ये. माजी मंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडून नुकसानीची पाहणी करण्यात आली. सिल्लोड परिसरामध्ये भरीव मदत देण्यासाठी प्रयत्न करू, महिलांचे अश्रू अनावरती. भोकरदन शहरातील फुलेनगरामध्ये दूषित पाणी पुरवठा, नगर परिषदेचे होते दुर्लक्ष, नागरिकांचे आरोग्य धोक्यामध्ये. उमरगा तालुक्यामध्ये परतीच्या पावसाचा कहर सुरू असून अनेक घरांमध्ये पाणी शिरलेले आहे. काही ठिकाणी पूरस्थिती, नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले. आमदार अमित देशमुख थेट बांधावरती अतिवृष्टीग्रस्त भागांची पाहणी करण्यात आली. शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. महाडीबीटीच्या चुकीमुळे बियाणे मिळेना, मेसेज मिळाला पण यादीमध्ये नावच नाही, प्रक्रिया ऑनलाईन असे कारण सांगत अधिकाऱ्यांनी झटकले हात. किनवट परिसरामध्ये अतिवृष्टीग्रस्तांना 48.14 कोटी रुपयांचे होणार आज वाटप. वाढीव मुआवजा नाकारला, 56,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले, शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी. एक सुद्धा शेतकरी मदतीपासून वंचित राहू देऊ नका, मंत्री पंकजा मुंडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घेतला नुकसानीचा आढावा.
नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाबरोबरच अतिवृष्टीचे सुद्धा सातत्य सुरू आहे. 5 मंडळांमध्ये प्रत्येकी 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाला. अतिवृष्टीने एकरी 30,000 रुपयांचे नुकसान झालेले आहे. अनुदान केवळ 2,100 रुपये, तोंडाला पाणी पुसणारे सरकार, बाधितांचा गंभीर आरोप. उत्तर प्रदेश, राजस्थानला पावसाचा तडाखा. लखीमपूर खेरीसह 8 जिल्ह्यांना पुराचा विडाखा. चित्तोडगडमध्ये सर्वाधिक पाऊस झाला. GST दरामध्ये आजपासून कपात होणार. दिवाळी होणार गोड. दुचाकी, इलेक्ट्रॉनिक, बांधकाम साहित्य, दुग्धजन्य पदार्थ स्वस्त होणार. वाहनांचे जोरदार बुकिंग. बिलोली, देगलूर, मुखेड तालुक्यांना अतिवृष्टीचा फटका बसलेला असून 5 मंडळांमध्ये प्रत्येकी 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाला. 62 लाख विद्यार्थ्यांचे रखडले आधार अपडेशन. 30 सप्टेंबरपर्यंत MBOचे काम पूर्ण करण्याचे करण्यात आले आवाहन. अहिल्यानगरमध्ये उडदाची आवक वाढून दरामध्ये घट झाली. हमी दरांपेक्षा कमी दराने होते खरेदी. नवरात्रीनिमित्त बाजारपेठ फुलली. फळे, फुलांसह रताळी तसेच शेंगदाणा, साबुदाण्यांची सुद्धा मागणी वाढली. आजपासून GST उत्सव सुरू. मध्यम वर्गाला होणार मोठा फायदा. खरेदी वाढणार, अर्थव्यवस्थेला मिळणार बूस्टर. पंतप्रधान मोदींचा आत्मनिर्भरतेचा नारा. स्वदेशी वस्तू खरेदीवरती भर देण्याचे करण्यात आले आवाहन. दुसऱ्या दिवशी सुद्धा शिवार फेरीमध्ये 23,000 शेतकऱ्यांचा सहभाग नोंदवण्यात आला. कृषी विद्यापीठामधील संशोधन केंद्रांना भेटी देण्यात आल्या. अत्याधुनिक शेती तंत्रज्ञानाची घेतली माहिती. पगार, पेन्शन तसेच कर्जावरील व्याजाने राज्य ही खिळखिळी झाली. राज्याच्या खर्चाला कॅगने दाखविला आरसा. 10 वर्षांमध्ये 2.5 पट वाढला अनिवार्य खर्च. शिक्षकांच्या बदल्यांमध्ये गडबड झालेली असून कार्यमुक्ती थांबली. महसूल अप्पर आयुक्तांचे चौकशीचे आदेश. शिक्षक संघटना उपोषणावरती ठाम. कांद्याने केला वांधा. साठवलेला माल सडण्याच्या मार्गावरती. दर उतरले, लागवडीचा खर्चही वसूल होईना. भंडाराचे शेतकरी सापडले संकटामध्ये. पीक कर्जासाठी 586 गावांमध्ये संस्थाच नाही. सहकार विभागाचा संस्था स्थापनेसाठी पुढाकार. सक्षमतेसाठी विविध उपक्रम. प्रतापरावांनी पुरवठा मंत्र्याकडे मांडल्या शेतकऱ्यांच्या व्यथा. हमीभावाने ज्वारी खरेदीस 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. लाडक्या बहिणी कमवणार पैशांवरती पैसा. पतसंस्था उभारणार, महिलांना मिळणार मोठा दिलासा. FD RDसह विविध वित्तीय सुविधांनी आर्थिक स्वावलंबनाचा मार्ग उघडणार. कोराडी सिंचन प्रकल्पाच्या कालवा दुरुस्तीचे कामास प्रारंभ. केंद्रीय राज्यमंत्री जाधव यांच्या हस्ते शुभारंभ. बांधकाम कामगारांना वैद्यकीय मदत, 2 लाखांपर्यंत मोफत उपचार मिळणार. राज्य सरकारकडून तरतूद करण्यात आली. आरोग्य, शिक्षण, निवास, कौशल्य विकास व आर्थिक सहाय्यांचा समावेश करण्यात आला. मनमाड बाजार समितीमध्ये टमॅटो 40 रुपये क्रेट, कांद्यास 663 प्रति क्विंटलचा दर. दर मिळत नसल्याने शेतकरी सापडले अडचणीमध्ये. सोयाबीन पिकामध्ये तूर तसेच आंतरपीक घेणे फायद्याचे आहे. कृषी मंडळ अधिकारी हितेंद्र पगार यांच्याकडून देण्यात आली माहिती. महिन्याच्या किराणा खरेदीमध्ये वाचणार 700 रुपये. किराणा यादी बजेटमध्ये हिवाळ्यात सुकामेवा स्वस्त होणार.
ऊन वारा पावसामध्ये हातात पक्कड घेऊन आणि टेस्टर घेऊन अंधार दूर करणाऱ्या नवदुर्गा करमाळा शहरामध्ये वीज बंद होताच 10 ते 15 मिनिटांमध्ये कर्तव्यावरती हजर. मंगळवेढा तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, काँग्रेसचे नुकसानग्रस्त शेतामध्ये आंदोलन करत मागणी करण्यात आली. मंगळवेढामध्ये मुसळधार पाऊस, पिके पाण्यामध्ये गेली, शेतकरी हवालदिल झाला. अरळी नंदूर रस्ता गेला पाण्याखाली. कांदा, भुईमुंग, मका, फळबागांसह सर्वच पिकांचे मोठे नुकसान झाले. अतिवृष्टीमध्ये कन्हेरगाव येथे पेरूबागेंचे मोठे नुकसान झाले. पाणी साचल्याने फळे सडून गळू लागली. मनोज जरांगे पाटील यांच्या बैठकीवरती मधमाशांचा हल्ला, अंतरवाली सराटीमध्ये उपस्थितांची धावपळ झाली. हिंगोलीमध्ये 2.75 लाख हेक्टरवरील पिके आडवी झाली. अजूनसुद्धा शेतामध्ये पाणी साचून असल्याने पंचनामे करण्यास अडचणी येत आहेत. अतिवृष्टीने खरीपाचे सर्वाधिक नुकसान झालेले असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 8 दिवसांमध्ये 191 मंडळातील 3820 गावातील हंगाम गेला वाया. आता घरी बसून व्हॉट्सअपवरती हाय पाठवा आणि तुमचे गॅस सिलेंडर बुक करा. फोन लावून बुकिंगची गरज नाही, मेसेजनेच होणार काम. 7.75 लाखांपैकी 5.25 लाख हेक्टरमधील पिकांचे नुकसान झाले. बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा कहर झालेला असून शेतकरी संकटामध्ये सापडला. केवळ 2.5 लाख हेक्टरचेच उत्पन्न पदरामध्ये पडणार. घरकुल एकाच्या नावावरती मंजूर, पैसे दुसऱ्याच्याच बँक खात्यामध्ये आले. धारूर पंचायत समितीमधील प्रकार, महिलेच्या मुलाची तक्रार. हरभऱ्याला 5,000 रुपयांचा भाव मिळत असून आवक मात्र 2च क्विंटल. बीडच्या मोढ्यामध्ये 348 क्विंटल धान्याची आवक झाली. भुईमुगाला 5,400 रुपयांचा मिळतोय भाव. अंबाजोगाई परिसरामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी उपविभागीय अधिकाऱ्यांकडे धाव घेण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची करण्यात आली मागणी. कुरुंदा परिसरामध्ये सततच्या पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले. शेतकरी सापडले चिंतेमध्ये, सरसकट नुकसान भरपाई देण्याची करण्यात येते मागणी. ई पीक पाहणीस प्रतिसाद कमी मिळतोय. 38% पेऱ्यांची नोंद करण्यात आली. जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि तांत्रिक अडचणीमुळे प्रक्रियेमध्ये अडथळा निर्माण होतोय. नुकसानग्रस्त शेतांची नोंदणी करावी तरी कशी, असा शेतकऱ्यांसमोर प्रश्न पडलेला आहे. 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. जालना तालुक्यामध्ये सेवा पंधरवाडा मोहिमेची अंमलबजावणी सुरू करण्यात आली. शेतकऱ्यास अर्ध्या तासामध्ये 35,000 रुपयांची आर्थिक मदत. लातूर परिसरामध्ये शेतकऱ्यांच्या विहिरीवरील मोटारी चोरणारी टोळी जेरबंद करण्यात आली. 16 मोटारींसह रोकड जप्त करण्यात आलेली असून शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. मुसळधारेने पाणीच पाणी झाले. शेतीपीक तसेच घरांचे मोठे नुकसान झाले. पिकांसह मातीसुद्धा गेली वाहून. मातोड्यामध्ये 1.5 तासामध्ये 54.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. मांजरा तेरणा संगमावरती पूरस्थिती कायम असून जनजीवनसुद्धा पुन्हा विस्कळीत झाले. शिरूर अनंतपाळ परिसरामध्ये अतिवृष्टीने 19,000 हेक्टरवरील पिके बाधित झाली. पशुधनसुद्धा दगावले. दसऱ्यामध्ये शेतकऱ्यांच्या नशिबी दुःखाची फुले. ओला दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली असून जलधारा मंडळामध्ये तब्बल 9 वेळा अतिवृष्टी झाली.
शेतकऱ्यांच्या Pik Vima प्रकरणी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार असून महाविकास आघाडी आव्हान याचिका दाखल करणार. उमरग्यामध्ये पावसाचा हाहाकार सुरू असून नद्यांना पूर आले, रस्ते सुद्धा बंद झाले, शेतीचेही मोठे नुकसान झालेले असून जनजीवन विस्कळीत झालेले आहे. उमरग्यामध्ये 100, मुरुममध्ये 87 तर मुळज मंडळामध्ये झाली 65 मिलीमीटर पावसाची नोंद. लोहाऱ्यामध्ये सरीवरती सरी सुरूच असून शेतीचे अतोनात नुकसान झाले. शेकडो एकरातील ऊस झाला आडवा. CCIला कापूस विकायचा असेल तर आताच नोंदणी करा. 1 ते 30 सप्टेंबर दरम्यान करावी लागणार नोंदणी. ती पीक नुकसानीने बळीराजाच्या डोळ्यामध्ये पाणी आले. शेतातील पिके पडतायत पिवळी, चिंता सुद्धा वाढली. शेकदरी प्रकल्प ओव्हरफ्लो झालेला असून पर्यटन केंद्रावरती पर्यटकांची गर्दी होते. सातपुडा पर्वतराजींनी पांघरला हिरवा शालू, शुभ्र जलधारा ठरल्या आकर्षण. शेतकऱ्यांची CCIवरतीच मदार. कापसाची 15 ऑक्टोबरपासून खरेदी सुरू होणार. 12 केंद्रांवरती खरेदीचा मुहूर्त ठरला. कपास किसान ॲप्लिकेशनवरती शेतकऱ्यांची नोंदणी करणे आवश्यक असणार. धान पिकावरती करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला असून 1.82 लाख हेक्टरवरील पिके धोक्यामध्ये सापडली. भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण असून सातत्याने पडणाऱ्या मुसळधार पावसाचा परिणाम होतोय. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये युरिया खताचा तुटवडा संपणार. आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्याकडून माहिती. 2850 मेट्रिक टन खत उपलब्ध होणार. बल्लारपूर परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे पानंद रस्त्यांची झाली दयनीय अवस्था. समस्या कधी सुटणार? शेतामध्ये जाण्यासाठी शेतकऱ्यांना अडचण निर्माण. आता तालुक्याचा फेराव असणार. गावामध्ये सातबारा दुरुस्त होणार. सर्वांसाठी घरे उपक्रमाची कार्यवाही. ग्रामीण भागातील प्रलंबित प्रकरणे निकाली निघणार. वर्धा जिल्ह्यामध्ये ई पीक पाहणी केवळ 45.5% झाली. शेतकरी त्रस्त झालेले असून मोबाईल नेटवर्कसह सर्व्हरसुद्धा डाऊनची समस्या येते. 30 सप्टेंबरपर्यंत अंतिम मुदत. कारंजा तालुक्यामध्ये वन्य प्राण्यांचा धुमाकूळ. शेतकरी सापडले संकटामध्ये. वन प्राण्यांमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याची करण्यात येते मागणी. लाडक्या बहिणींनो, तुमची eKYC पूर्ण करा, अन्यथा दरमहा मिळणारा लाभ बंद होणार. डोअर टू डोअर झाली पडताळणी. 3500 लाभार्थी झाले बाद. वडकीमध्ये अतिवृष्टीचे पंचनामे झालेच नाही. किन्ही वडकीचे शेतकरी कृषी सहाय्यकांच्या शोधामध्ये. APL शेतकऱ्यांना मिळणारे अनुदान हे तोडकेच आहे. ना धान्य ना मोबदला. शेतकरी म्हणतात आम्हाला दरमहा धान्यच द्या. मारेगाव तालुक्यामध्ये प्रतिष्ठित महिला बनल्या बांधकाम मजूर. लाभासाठी काय पण एजंटकडून नोंदणीसाठी लाटली जाते मनमानी रक्कम. ज्वारी खरेदीला मुदतवाढ देण्यात आलेली असून मात्र अजूनसुद्धा कार्यवाही केलीच नाही. पुढील 8 दिवसांमध्ये कशी होणार मोजणी? मिरचीच्या दरातील घसरणीमुळे उत्पादक शेतकरी हवालदिल झाले. तळोदा तालुक्यातील चित्र गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा क्षेत्र वाढलेले असून खर्च निघत नसल्याची व्यथा. सातारा सांगलीला मदत निधी मिळाला, कोल्हापूरला कधी मिळणार? शासनादेश. कोल्हापूर जिल्ह्यातील 46,000 शेतकऱ्यांचे 17 कोटी रुपयांचे नुकसान झाले.
अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.